पापा बोल पापा, तुझ्या पापा बोल पापा. ऐटले काले डबुडी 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 पापा म्हणते मग डबुडी पापा, ओ पापा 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 म्हण अजून म्हण एक पापा पापा.
अर्जुनजी झालं का खेळून? चला.
अरे आज कुठं जावायचं आहे? आज कुठं नाही जावायचं, उद्या जाऊ उद्या.
उद्या कशाला, आजच जायचंय मला, आजच चला. उद्या जाऊन काही उपयोग नाही. रक्षाबंधन आजची आहे, आजची आहे रक्षाबंधन. तर मी कालच म्हणत होते तुम्हाला की काल मला सोडून द्या तिथे, तर तुम्ही सोडून नाही दिलं. उद्या जाऊ म्हणे, आता उद्या म्हणता अजून उद्या जाऊ, काय उपयोग मग माझा रक्षाबंधन झाल्यानंतर जाऊन?
माई बहिणींना राखी बांधाले मुले ते इथं येईन, आपण तिकडे जाऊ काय मग? येऊ दे तिले.
कधी येणार त्या? त्यांना यावर्षी जाणून बुजूनच त्या लेट येणार आहे, मला माहिती आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी असंच केलं की मला जायला नाही मिळालं पाहिजे माझ्या माहेरी माझ्या भावाला राखी बांधायला, म्हणून त्या उशिरा येतात आणि माझं जाणं थांबते मग त्यांच्यासाठी. या वर्षी नाही मी मी ऐकणार. चला मला सोडून द्या, तुम्ही लागेल तर तुम्ही येऊन जा वापिस आणि तुम्ही बांधा मग राखी.
लग्न झाल्यावर मी एकटाच राखी बांधू काय? जोड्यानं बांधते ना राखी. थांब ना जराशी, किती घाई आली तुले, थांब जराशी, येऊ दे मा बहिणीले, राखी बांधली का मग जाऊ, मग तू त्या भावाले बांधून देजो राखी.
करा मग त्यांना फोन आणि म्हणा लवकर या म्हणून.
घाईच करू का मी? घाईच करू काय? लवकर ये लवकर ये. काही झालं म्हणजे मग कोण जबाबदार राहीन, तू का मी का ते स्वतः?
मग काय बसता का इथे रात्री आठ वाजेपर्यंत? रात्री आठ वाजता येते तुमची बहीण. मग मग आठ वाजता तुम्ही राखी बांधा, मला कधी सोडा मग तिथे? मग रात्री जाऊ का तिथे राखी बांधायला लहानसं बाळ घेऊन? पाऊस किती आहे यावर्षी? मागच्या वर्षी तरी पाऊस नव्हता, यावर्षी किती पाऊस आहे. एवढ्या पावसामध्ये मग कसं जाऊ मग आपण? करा ना फोन तर करा, विचारा तर खरे, थोडंसं विचारा तर त्यांना की किती वाजेपर्यंत येत आहे म्हणून. चार वाजेपर्यंत जर आल्या ना तर होते, त्याच्या त्यापेक्षा तर त्यांना बारा वाजेपर्यंत यायला पाहिजे. मग त्या त्यांनी राखी बांधली का मग आपण इकडे चाललो जाऊ आनंदपूरला. मग त्यांचं पण होते माझं पण होते. तुम्ही समजावा ना, तुम्ही का चुपचाप राहता? तुम्ही कशाला भीता?
भेट नाही मी, भेल म्हणते काय आले? भेट नाही मी, मी कायले भिऊ? मी कोणाच्या बापाला नाही भेट, मा बापाला नाही भेट, तो कोणाच्या बापाले काय भिऊ? भेट नाही मी.
नाही नाही तसं नाही भीता तुम्ही, म्हणून तर तुम्ही मग मला सोडून द्या. मग नाही भीत ना तुम्ही, मला सोडून द्या, येऊन जा आणि तुम्ही एकटे राखी बांधा, मी माझ्या भावाला बांधते.
थांब जरासी थांब, वाटच पाहू, दोन वाजेपर्यंत थांब, दोन वाजेपर्यंत वाट पाहू, मग लागन तर चाललो जो.
ठीक आहे, आता मी दोन वाजेपर्यंत वाट बघणार आणि त्यानंतर जर त्या नाही आल्या तर बघा मी एकही मिनिट वाट पाहणार नाही. मी स्वतःच चालली जाणार, डेपोवरून बस पकडन आणि बस बस ना मी माझ्या आनंदपूरला, बस एवढंच.
चालली जाजो, चालली जाजो, ठीक आहे, तू चालली जाजो.
ठीक आहे म्हटलं ना तुम्ही आता चालली जा. त्या जर दोन वाजेपर्यंत नाही आल्या मी चालली जाईन, बस गोष्ट संपली, आता वादच नाही करत मी.
हॅलो कमलेश, काऊन रे, कसं रे? हा आतापर्यंत नाही आला तू, काही राखी बांधू रे मी? नाही तेव्हा सकाळी नऊ वाजेपर्यंत घरी येऊन जातो तू रक्षाबंधनच्या दिवशी. आणि ह्या वर्षी काय झालं रे तुले, काऊन नाही आला अजून? मी येत होती तर मला ना मना केला, नको येऊ बाई मीच येतो.
अ, बाई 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 ऐकतो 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 जराशी, येऊनच राहिलो ना बा, येऊनच राहिलो, चार वाजेपर्यंत पोहोचतो.
कमलेश काऊन काय झालं? हा काऊन असा दमासून काऊन बोलून राहिला तू, दम घेऊ घेऊ? हं?
काही नाही बाई, काही नाही, मी पोचतोच ना, आम्ही गाडीतच आहो, अजय बी आहे आणि मी बी आहो, गाडीतच आहो आम्ही, अं, पोचतोच आम्ही.
असं असं अजय बी आहे काय? आणि मी येत होती तर मला काऊन मना केला तू ना, येऊ नको बाई मीच येतो. काऊन तुझी बायको मना करते का मला येवाले, त्या बहिणीला येऊ नको देऊ म्हणते काय?
बाई आता काय तू ह्या गोष्टी घेऊन बसली, आता तसं काही नाही. मी म्हटलं होतं तू काय भाऊजीला सोडून एवढ्या दूर येशील, भाऊजी तर येत नाही, तू एकटी काय येशील म्हटलं, म्हणून तुला मना केलो बा. असं आहे तर मग आता माझ्या संग येऊन जातो तू. हं?
नाही तसं असन तर तसं सांग बा, नाही येत त्या घरी कधीच, त्या बायकोच्या घरी. तुझी बायको तर अजूनपर्यंत घरी आली नाही मायावाल्या. आता ते तिच्या भावाला गेलेच ना राखी बांधायला नाही, आणि साक्षगंधात डोकं दुखत होतं, आता लग्नात माहित पडते येते का तुझी बायको तर?
नाही बाई तसं काही नाही, आता जाऊ दे ना, राहू दे ना, मी येतो ना, त्या भाऊ महत्वाचा आणि तुले ते महत्वाचे आहे का का मी महत्वाचा आहे बोल.
हो मला तर तूच महत्वाचा आहे, तू भेटला म्हणजे झालं, मा भावाले राखी बांधली म्हणजे झालं म्या, अजून काही नाही पाहिजे बापा मला. ये मग चार वाजेपर्यंत पोचतं काय? मी इथं राखीची आरतीची ताट घेऊन बसली, आता येते म्हणलं आता येते म्हणलं, ताट गीट सजून बसली मी वाट पाहत.
वाट नको पाहू बाई, वाट नको पाहू, येतोच आम्ही चार वाजेपर्यंत पोहोचतो पोहोचतो मी, स्वयंपाक करून ठेवू मस्त.
स्वयंपाक केला म्या, आता रात्रीचा बाकी आहे, आता दिवसात सकाळचा रात संध्याकाळी खाजा, संध्याकाळचा रा- सकाळीच खाजा आता.
काही हरकत नाही बाई, खाऊन घेऊ. हो.
हा बरं बरं कमलेश ये मग आरामात ये, चल ठेवतो हं, मनीषाचा फोन येऊन राहिला.
अं, बोलून घे, बोलून घे बाई, बोलून घे, मनीषा संग बोलून घे. अं, चल ठेवतो मी.
हो हो ठेव. हॅलो हा बोल मनीषा. आई ग आला का अजय मामा आले का? नाही ना मनीषा, अजून येवायच्याच आहे. तू काही येत का नाही येत? आई बघ ना ग, तुझ्या जवळ आला मी म्हणत आहे चला ना नेऊन द्या, चला ना नेऊन द्या, पण ते म्हणतात की माझी ननद जेव्हा येईन ना, त्यांची बहीण येईन ना, त्यांना राखी बांधन तेव्हा मला ते तेव्हा आम्ही येऊ. हो तर काय हरकत नाही ना, तुझ्या नंदीला येऊ दे, ते ते राखी बांधू दे, त्याचंही महत्वाचं आहे ना, तुझ्या जसं महत्वाचं आहे तसं त्याचं बी आहे ना, सगळ्याला आपापला लागलं राहते बाई मनीषा. येऊ दे तुझ्या नंदीले, शांत बस. तसाही अजय आणि ते मामा चार वाजता येतात, चार वाजता पोहोचतेत ते. अच्छा चार वाजता पोहोचणार काय? मग ठीक आहे, मग माझी ननदबाई दोन वाजेपर्यंत येते येईल तर मी थांबन थांबते मी दोन वाजेपर्यंत. जेव्हा दोन वाजेपर्यंत नाही आल्या तर मी तुझ्या जवळांना स्पष्ट सांगितलं मी बस पकडून निघून जाणार म्हटलं. हो नाही नाही असं नको करजो, वाट पाय चार पाच वाजेपर्यंत वाट पाय मग या. गाडी स्वतःचीच आहे ना, घरचीच आहे ना, काय फरक पडते? असं रागानं नको येऊ सणावाराच्या दिवशी, झगडा भांडण नको करू बापा, शांत राह. उद्याही बांधली राखी तर चालते.
हो का आई, म्हणजे रक्षाबंधनच्या रक्षाबंधन आज आणि मी राखी उद्या बांधू का? मग काय उपयोग त्याचा, रक्षाबंधन झाल्यानंतर राखी बांधू?
काही फरक नाही पडत. हो, पण झगडा भांडण नको करू, अशी निघून येजो नको रागानं. अन अजून जवळ तर माहिती आहे कसे सनकी आहे तर अजून फालतू दोन दोन गोष्टी होतील. अह असं कर्ज नको. पाय तुझी वाट पाय, तुझ्या नंदीची वाट पाय, आणि मग ते ननद आल्यावरच येजो, उद्या येजो लागन तर.
चल ग आई, बरं ठीक आहे. अ, येऊन राहिला ना फोन अजय चार वाजेपर्यंत, तर मी माझ्या नंदीला मीच फोन करते आणि त्यांना लवकर बोलावते आणि मग मी पण येते.
हो ना बापा, तशी कर. हा, आनंदानं बी गोष्टी सॉल्व्ह होते. झगडा भांडण अरेरी केल्यानंच होते का? हा, खुशी खुशीनच राहणं बरं बरं पडते. असं सणावाराच्या दिवशी चाल चालली मी, हा आपण येतो मोठ्या रागानं मोठ्या चांगल्यानं, आणि काही वेगळंच अपरि काही विघ्न येऊन जाते, काही घडून जाते. असं रागानं नाही निघाव घरून सणावाराच्या दिवशी, काही वेगळंच घडून जाते.
हो ग आई, ठीक आहे ठीक आहे, मग ठेवते. हं. तुझी झाली असेल तयारी नाही?
हो, माझी तयारी झाली आणि हे आरतीचं ताट घेऊन बसली राखी बांधाले. वाट पाहून राहिली त्या मामाची, आता येईन मग येईन. फोन करतो तर म्हणते येवा चार वाजता पोहोचतो. मी बसले राखी घेऊन ना.
<laughs> बरं आहे, ठीक आहे, मग ठेवते मी.
हो बाई ठेव.
बघा अर्जुनजी, अजून किती वाट बघायची, अजून किती वाट बघायची? तीन वाजून गेले ना, कधी येणार ननदबाई? तरी मी फोन केला त्यांना लवकर या म्हणून, पण तरी त्या उशिराच येणार त्या. मला माहित आहे त्या, मला माहित आहे त्या जाणून बुजून करतात तशा. त्यांना माहिती नाही माझ्या भावाशी काय दुश्मनी आहे, की त्यांना वाटते की माझ्या भावाला मी राखी नाही बांधली पाहिजे. जसा त्यांचा भाऊ तुम्ही, तसा माझा पण तर भाऊ आहे ना. मला पण वाटते की मी माझ्या भावाला राखी बांधली पाहिजे. माझ्या भावाला पण वाटते की माझ्या बहिणीने मला राखी बांधली पाहिजे. जसं तुम्हाला वाटते, ननदबाईला वाटते, तसं आम्हाला पण वाटते. पण ननदबाईला का समजत नाही अर्जुनजी?
येऊन जाईन मनीषा, येऊन जाईन, तू टेन्शन नको घेऊ. तुले आजच्या आजच जावाचं आहे ना, तुले आजच जावाचं आहे ना तुले त्या भावाले राखी बांधाले. आज मी तुले कोणत्याही हालतीत हालतीत बारा वाजाच्या पहिले नेऊन देईन. तू टेन्शन नको घेऊ, शांत राह, चिल चिल कर.
आणि मग पाऊस चालू झाला म्हणजे मग कसं जाऊ आपण?
जाऊ जाऊ, मी बरोबर नेतो तुले, मायावर सोड. मी आज कोणत्याही हालतीत तुले तुझ्या भावाले राखी बांधाले नेऊन देईन म्हणजे नेऊन देईन, बस. आता गोष्ट खतम.
कायच्यासाठी मांग भिडली त्याच्या? कुठं चाल म्हणते तर मीच ती चर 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 करत राहते.
मला अगर उशीर झाला ना, मी तुम्हाला माफ नाही करणार अर्जुनजी.
काय वय वा मनीषा, काय झालं? काय माफ नाही करशील? काय केलं त्यानं? सकाळीच पासून पाहून राहिली मी, त्याच्या मांग लागली, त्याच्या मांग लागली, चाल चाल. कुठं नेतं त्याले? कुठं चाल म्हणतात? त्याची बहीण येणार नाही का राखी बांधाले? राखी नाही बांधणार का त्याची बहीण त्याले? कुठं नेतं त्याले?
हो ठीक आहे ना, त्यांची बहीण त्यांना राखी बांधन, पण मी नाही बांधू का मग माझ्या भावाला? मी कधी बांधू माझ्या भावाला? मला पण भाऊ आहे, मी अनाथ नाही.
हो तर उद्या बांधजो तू, काही पाहून नाही चालला तुझा भाऊ.
मग हे चालले का पाहून की ननदबाई चालले पडून?
जास्तीची नको बोलू.
तुम्ही बोललेले चालते का जास्तीचं? मी नाही बोलली पाहिजे.
मनीषा,
वा रे वा अर्जुनजी, खूप आहे तुम्ही तर. हा टाळ्या वाजवल्या पाहिजे तुमच्या अशा वागण्यावर. जेव्हा तुमची आई मला तुमच्या आईने मला म्हटलं की तुझा भाऊ पडून जाते का, तेव्हा तुम्ही चुपचाप होते, तेव्हा तुम्ही काहीच नाही बोलले. आणि मी म्हटलं ते आईला जमली आणि आईला मी बोलले तर तुम्हाला जमली. हा हे असं कसं अर्जुनजी? जेवढं तुम्ही आईचा अपमान सहन करू शकत नाही तेवढाच बायकोचा अपमान बी तुम्ही सहन करू शकले नाही पाहिजे. हे चुकलं तुमचं अर्जुनजी. बायकोचा अपमान झाला तुम्ही सहन केला आणि आईचा अपमान झाला तर तुमच्यानं सहन नाही झाला. म्हणजे माझ्यापेक्षा तुमची आई तुम्हाला सर्वोत्तम आहे आणि वर्त आहे नाही का, असायला पाहिजे. आईने तुम्हाला जन्म दिला, जे आई तुमच्या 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 नजरेत माझ्यापेक्षा वर आईच असायला पाहिजे तुमची, पण बायको पण खाली नाही असायला पाहिजे. जेवढं स्थान तुम्ही आईला दिलं ना तेवढं स्थान बायकोला पण द्या. हे चुकते तुमचं अर्जुनजी. आई असते जन्म देणारी आणि बायको जन्मभर सोबत राहणारी, साथ देणारी असते. तुम्ही दो दोघींना तुम्ही एक एक ठेवायला पाहिजे, असा भेदभाव नाही करायला पाहिजे.
अं, बरं बरं आई बोल नको ना. अं, येत कधी येते तर ते अं, आता क- मनीषा आई तू अंदर जाय.
आली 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 रे आली
आली मनीषा आता आता आली आता आता चुपचाप राहा आई. मनीषा चुपचाप राहा बिलकुल. अं, मनीषा पाय धुवाले पाणी गिनी दे आणि पटकन राखी बांधून घेऊ आणि चल मग आता आनंदपूरला चाललो तो.
हो अर्जुनजी, मी किती वाट बघत होती त्यांची. बरं झालं आल्या तर. आता मी पटकन पाणी वगैरे देतो त्यांना, नाश्ता वगैरे, आणि चला मग. अजयला फोन करून देते आता आधी, जायच्या आधी पोचला काय म्हणून.
हा हॅलो.
हा अजय, कुठे आहेस तू? पोचला का आनंदपूरला?
नाही मनीषाबाई, मी दिल्लीला आहो मी आता या वर्षी नाही येत मनीषाबाई मी आनंदपूरले. अं, दिवाळीत येईन मी डायरेक्ट आता.
काय खोटं बोलतोस माझ्यासोबत? आईने मला पहिले अगोदरच सांगितलं की तू आणि मामा ट्रेन मध्ये आहे म्हणून, चार वाजेपर्यंत पोहोचणार आहे म्हणून. पोहोचला काय? बोल, खोटं नको बोलू.
बाई मनीषाबाई खरंच खरंच नाही येऊन राहिलो मी. मामा खोटे बोलले आईसोबत. मी दिल्लीलाच आहो मी. मामा आहे ट्रेन मध्ये, मामा येऊन राहिले पण मी नाही येऊन राहिलो बाई, मी नाही येऊन राहिलो.
असं काय? तू का नाही येत? हा का नाही येत तू?
नाही येत मी या वर्षी.
हा बरं बरं ठीक आहे, नको येऊ, चल ठेवते.
अं, बरं बाई ठीक आहे ठेव.
आता कसं बाई, टेन्शनच आलं मला तर. अर्जुनजी सोबत सकाळीपासून मी भांडण करत आहे की माझ्या भावाला राखी बांधायची, माझ्या भावाला राखी बांधायची, चला चला. आता पण एवढं झालं आणि आता हा नाही येत म्हणते. अर्जुनजी मला सोडणार नाही आता. आता कसं करू? कॅन्सल करू का? नाही जाऊ का? हा असंच करते, काहीतरी बहाणा बनवते आणि बस जातच नाही, नाही जाऊ म्हणते. हा तसंच करायला लागणार, नाहीतर नाहीतर चालली जाते, आई बाबाची भेट होऊन जाईल. मग तिथे गेल्यानंतर काय बोलणार आहे अर्जुनजी? हा आता मी काही सांगत नाही अर्जुनजीला, काहीच नाही बोलत, चुपचाप चालले जाते आणि बस तिथं गेल्यानंतर मग माहित होत झालं तर काही फरक नाही पडत. हम्म वहिनी या. हो ताई येते येते. चल आता लवकर राखी बांधली की आताच निघते.
इन रंग बिरंगे धागों में जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन।
काही येते बापा हे दोघं बी मामे भाषे. चार वाजून गेले ना, चार वाजेपर्यंत पोहोचतो म्हणे घरी.
कमला, नाही येत तुझा भाऊ, काय वाट पाहून राहिली टुकू टुकू? नाही येत तुझा भाऊ.
तुम्ही चुप राहा ना व. तुम्हाला माहित आहे का मा भाऊ नाही येत म्हणून? आता साडे अकरा बारा वाजता फोन केला होता, ट्रेन मध्ये हाव म्हणे, चार वाजेपर्यंत पोहोचतो म्हणे.
अन मग काऊन नाही पोचला तर चार वाजेपर्यंत? आतापर्यंत पोचून जा आले पाहिजे होतं.
हा तर गाडी घोड्याचा टाइम राहते, काही लवकर चार वाजता म्हणलं तर चार वाजताच नाही पोहोचणार काय? आता चार वाजता ते स्टेशनवर पोहोचले असं, आता तिथून ये- येतपर्यंत तर टाइम होईनच, अर्धा एक घंटा तर लागनच. नाही येत नाही येत करून राहिले. मा भाऊ आल्याशिवाय राहते काय? कोणती रक्षाबंधन गेली अशी का तो आला नाही म्हणून? तो कोणत्याही हालतीत येतेच तो राखी बांधाले. लागन तर दिवाळीले होऊन जाते कमी जास्त मांग पुढं, पण रा- राखीच्या दिवशी तो येतेच.
बाई.
आला बाई, ये ना अंदर ये ना. ही एवढी मोठी बॅग घेऊन आला काय? आणि अजय अजय कुठे आहे?
काय सांगू बाई, अजय गेला परमेश्वरले सुनबाईले भेटाले. हे बॅग मला देऊन दिली, तुम्ही न्या म्हणे बाबा, तुम्ही जा म्हणे घरी, मी भेटून येन- येतो म्हणे सुनबाईले. आज कायले गेला या राखीच्या दिवशी? राखीच्या दिवशी घरी येता, मग जाता उद्या गिद्या. मी म्हटलो भाऊजी तसंच म्हटलो मी, आता नको जाऊ अजय, घरी चाल शायना चुपचाप डायरेक्ट. थकलो फाकलो हवा आपण रातभराचं दिवसभराचं, आता घरी चाल, मग उद्या येऊन जा जो फ्रेश होऊन मस्त भेटाले. नाही मामा म्हणे, मी आताच भेटतो म्हणे. जाय म्हटलं, आताच गेला तो भेटाले. काय करता मग?
एवढी घाई आली तिला भेटायची? अं, जाऊ दे, गेला तर गेला, जाऊ दे. काही येईन म्हणे मग वापस उद्या राहून जाईन का तिथं सासरवाडीत राहीन म्हणे का?
नाही बाई, राहीन नाही म्हणे, सुनबाईले भेटन आणि इकडे येऊन जाईन म्हणे. तरी मग त्याला वा वाजन रातचे नऊ दहा वाजन त्याले.
माय बाई, एवढ्या रातच्या नाही येईन काय मग? आणि त्याची बहीण अं, मनीषा काही राखी बांधन मग त्याले मुहूर्त गेल्यावर? अं, यातलं काय पोटतं बाबा हे? आजच काय एवढं घाई आली होती का त्याला जावाची, भेटायला जावाची?
अ, जाऊ दे त्याले, गेला तर गेला. कमलेशले दे हात पाय धुवाले पाणी, नाही तर अंग धुवाले पाणी टाकून दे डायरेक्ट.
हो चल कमलेश, तुले अंगच धुवून घे डायरेक्ट आता तू, मग नाश्ता पाणी करून मग राखी बांधन मी. तोपर्यंत हे मनीषा जवाई बी येऊन जाते.
अरे येवाचेच आहे काय मनीषा जवळ?
हो ना, ते तिच्या नंदीची वाट पाहत बसली असन, तिची ननद येईन, ते राखी बांधन तेव्हा ते इकडे येईन.
असं.
आणि तू बायको गेली असन तिच्या भावाले राखी बांधायला
हो जाईन म्हणे, ते काय तिथच्या तिथं आहे, जाईन ना येऊन जाईन.
नाही? इकडे येवाले काय होते तिने, माघारी येऊ नाही येत काय?
राहू दे ना बाई, ते टाकणं पाणी, अंग धुवाले पाणी टाक, लय जकडलं अंग सगळं जकडल्यावानी लागून राहिलं, टाकणं पाणी, अंग धुतो पटकन. आणि भूकही लागली बाई सब पाठवून.
गोष्टच काटून देते. बरं ठीक आहे, चाल पाणी टाकून देतो. ते बॅग राहू दे इथची इथं, ते भाऊजी आणून घेते अंदर. काऊन आणून ना बॅग? काय तोंड केलं बाई म्हणता. बरं राहू दे जा, इथंच राहू दे जा, मी घेऊन येईन. कमलेश चाल ये तू.
मा भिंत मी कुली दिसतो का तुला? भिंत मग त्या भावाची बॅग मी अंदर ठेवू.